मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्रासाठी राज्य सरकारकडून अध्यादेश काढण्यासाठी मसुदा जारी करण्यात आल्यानंतर केंद्रीय मंत्री भाजप नेते नारायण राणे यांनी कडाडून विरोध केला आहे. त्यांनी आज 29 जानेवारी पत्रकार परिषद घेत भूमिका स्पष्ट करणार असल्याचं म्हटलं होतं. मात्र त्यांनी आजची नियोजित पत्रकार परिषद रद्द करत या सगळ्या नाजूक प्रश्नाचा महाराष्ट्र सरकारने सखोल विचार करावा असं म्हटलंय. तर नारायण राणे यांनी ट्विट करत म्हटलंय की मराठा आरक्षण या विषयावर आज पत्रकार परिषद आयोजित केली होती. ही पत्रकार परिषद रद्द करण्यात येते, तर या विषयावर मला महाराष्ट्र शासनाला विनंती करायची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात लढवय्येपणाचा वारसा आणि इतिहास असलेल्या मराठा समाजाचं खच्चीकरण होणार नाही याची काळजी घ्यावी. स्वाभिमानी मराठा कुणबी समाजामध्ये समाविष्ट होऊन आरक्षण घेणार नाही. याशिवाय तसं केल्यानं इतर मागास वर्ग ओबीसी समाजावर अतिक्रमण होणार आहे. या सगळ्या नाजूक प्रश्नाचा महाराष्ट्र सरकारने सखोल विचार करावा. महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाची संख्या 32% म्हणजेच 4 कोटी एवढी आहे. कोणत्याही पदापेक्षा जात, धर्म आणि देश महत्त्वाचे आहे एवढंच मला सांगावंसं वाटतं, असं ट्विट नारायण राणे यांनी केलंय. तर त्याआधी म्हणजेच 28 जानेवारीला नारायण राणे यांनी ट्विट करताना अध्यादेशाला विरोध केला होता. राणे यांनी ट्विट करत मराठा समाज आरक्षणासंबंधी राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयाशी आणि दिलेल्या आश्वासनाशी मी सहमत नाही. यामध्ये ऐतिहासिक परंपरा असलेल्या मराठा समाजाचं खच्चीकरण आणि इतर मागास समाजावर अतिक्रमण होणार असल्यानं राज्यात असंतोष निर्माण होऊ शकतो. सोमवार दिनांक 29 जानेवारी रोजी मी यावर पत्रकार परिषद घेऊन सविस्तर बोलेन असं म्हटलं होतं. तर दुसरीकडे अध्यादेशातील मसुद्यावरून ओबीसी नेत्यांमध्येही दोन गट पडलेत. मंत्री छगन भुजबळ यांनी घेतलेल्या भूमिकेला ओबीसी महासंघाचे बबनराव तायवाडे यांनी विरोध केलाय. सगळे सोयरे संदर्भात सरकारनं काढलेल्या अधिसूचनेतील शब्द आणि त्या संदर्भातला आधीचा प्रचलित कायदा यामध्ये कुठलाही बदल नाही, त्यामुळे ती अधिसूचना रद्द करावी अशा भुजबळांच्या या मागणीशी आम्ही सहमत नाही असं तायवाडे म्हणाले.